लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर पक्षात येणाऱ्या आयारामांचं करायचं काय असा प्रश्न आता भाजपला पडला आणि त्यामुळे राष्ट्रीय पातळीवर दुसऱ्या पक्षातून येणाऱ्या आयारामांचा पक्षप्रवेश करायचा की नाही हे ठरवण्यासाठी एक समिती गठीत करण्यात आली. या उपऱ्यांचं करायचं काय असा प्रश्न आता भाजपला पडल्याचं दिसतंय.
2024च्या लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली आहे. या निमित्तानं प्रत्येक पक्षात आयारामांचे पक्षप्रवेश सुरू झालेत. मातोश्री, भाजपचं कार्यालय, मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान या ठिकाणी पक्षप्रवेशाचे कार्यक्रम सुरू झालेत. महायुती आणि महाविकास आघाडीतील घटक पक्ष, जागा वाटप यांचीही चर्चा सुरू झाली आहे. नरेंद्र मोदींचं गॅरंटी कार्ड, राम मंदिर हे चालणारे मुद्दे भाजपकडे असल्यानं भाजपमध्ये येणाऱ्यांचं प्रमाण जास्त असेल असं सांगण्यात येत आहे. काँग्रेसमधून बरेच नेते भाजपात येण्यास उत्सुक असल्याचंही नेते सांगतायत. विरोधक त्यांच्यावर टीका करतानाही दिसतायत.
अनेक लोकांची इच्छा आहे, कारण काँग्रेसकडे नेतृत्व कुठं राहिलं आता. दुर्दैवानं त्याचा परिणाम आज उद्याच्या राजकारणामध्ये आपल्याला दिसणारच आहे. नेते लोक एकत्र आले वाटाघाटी करायला, त्यांच्यामध्ये चर्चा काय, वाटा कोणाला आणि घाटा कोणाला.
पहा, राधाकृष्ण पाटील यांनी अनेक पक्ष बदलले. ते शिवसेनेमध्ये होते, ते काँग्रेसमध्ये होते, आता भारतीय जनता पक्षामध्ये आहेत. तेव्हा असे जे नेते असतात ज्यांना पक्षांतराविषयी फार जाण नसते, ते अशा प्रकारची वक्तव्य करत असतात. त्यांचं अख्खं आयुष्य काँग्रेस पक्षात गेलेलं आहे. मग ते शिवसेनेत आले, मग भारतीय जनता पक्षात गेले, तर त्यांच्यावरती मी आता काय बोलणार? कोण जातंय कोण राहतंय हे येणारा काळ ठरवेल. आणि उद्या सत्ता नसेल भाजपकडे तर आपण कुठे असणार आहात हाही विचार करून ठेवा.
2014 साली राज्यात आणि केंद्रात सत्ता मिळवलेल्या भाजपत निवडणुकांआधी सर्वाधिक आयाराम येत असल्याचं गेल्या 10 वर्षांमध्ये पाहायला मिळालंय. आता 2024च्या निवडणुकांआधी सुद्धा राज्यात आणि देशात आयारामांची गर्दी भाजपत होणार आहे आणि या आयारामांना रोखण्यासाठी भाजपनं केंद्रीय पातळीवर समिती स्थापन करण्याचा निर्णय घेतलाय. दुसऱ्या पक्षांमधनं येणाऱ्या राजकीय नेत्यांसाठी समिती स्थापित. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपची राष्ट्रीय पातळीवर समिती. दुसऱ्या पक्षांमधनं येणाऱ्या राजकीय नेत्यांबाबत ही समिती निर्णय घेणार. या समितीच्या परवानगीनंतरच बाहेरच्या पक्षाचे नेते हे भाजपत प्रवेश करणार. ही समितीच घेणार पक्षप्रवेशाचा अंतिम निर्णय. लोकसभा निवडणुकांची रणनीती ठरवण्यासाठी पार पडलेल्या भाजपच्या महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. यातून आयारामांचा प्रश्न भाजपसाठी किती महत्त्वाचा आहे याची कल्पना येऊ शकेल. आता या वाढत्या आयारामांचं करायचं काय याचं टेन्शन भाजपला आल्यामुळेच अशी समिती निर्माण करावी लागल्याची चर्चा रंगतीये. शिवाजी काळे, pudhari news, नवी दिल्ली.